प्रभाग क्रमांक एक, नागरी मागास प्रवर्ग ओबीसी आणि सर्वसाधारण महिला प्रवर्ग. प्रभाग क्रमांक दोन, अनुसूचित जाती महिला प्रवर्ग एस सी महिला आणि सर्वसाधारण प्रवर्ग. प्रभाग क्रमांक तीन, अनुसूचित जाती महिला प्रवर्ग एस सी महिला आणि सर्वसाधारण प्रवर्ग. प्रभाग क्रमांक चार, नागरी मागास प्रवर्ग ओबीसी आणि सर्वसाधारण महिला प्रवर्ग. प्रभाग क्रमांक पाच, नागरी मागास महिला प्रवर्ग ओबीसी महिला आणि सर्वसाधारण प्रवर्ग. प्रभाग क्रमांक सहा, नागरी मागास प्रवर्ग ओबीसी आणि सर्वसाधारण महिला प्रवर्ग. प्रभाग क्रमांक सात, अनुसूचित जाती प्रवर्ग एस सी आणि सर्वसाधारण महिला प्रवर्ग. प्रभाग क्रमांक आठ, नागरी मागास महिला प्रवर्ग ओबीसी महिला आणि सर्वसाधारण प्रवर्ग. प्रभाग क्रमांक नऊ, नागरी मागास प्रवर्ग ओबीसी आणि सर्वसाधारण महिला प्रवर्ग. प्रभाग क्रमांक दहा, अनुसूचित जाती महिला प्रवर्ग एस सी महिला आणि सर्वसाधारण प्रवर्ग. प्रभाग क्रमांक अकरा, नागरी मागास महिला प्रवर्ग ओबीसी महिला आणि सर्वसाधारण प्रवर्ग. प्रभाग क्रमांक बारा, अनुसूचित जाती प्रवर्ग एस सी आणि सर्वसाधारण महिला प्रवर्ग. प्रभाग क्रमांक तेरा, अनुसूचित जमाती महिला प्रवर्ग एस टी महिला आणि सर्वसाधारण प्रवर्ग. प्रभाग क्रमांक चौदा, अनुसूचित जाती प्रवर्ग एस सी आणि सर्वसाधारण महिला प्रवर्ग. प्रभाग क्रमांक पंधरा, सर्वसाधारण महिला प्रवर्ग आणि सर्वसाधारण प्रवर्ग. प्रभाग क्रमांक सोळा, नागरी मागास महिला प्रवर्ग ओबीसी महिला आणि सर्वसाधारण प्रवर्ग. प्रभाग क्रमांक सतरा, नागरी मागास महिला प्रवर्ग ओबीसी महिला आणि सर्वसाधारण प्रवर्ग.